नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. भक्तांनो आणि भगिनींनो, भगिनींना सगळ्यात महत्त्वाचं सांगण्यात येत आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी कोणत्या ठिकाणी धने ठेवायचे आहे ते मी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, तर चांगभलं भक्तांनो, चांगभलं बाळूमामाच्या नावानं चांगभलं. नमस्कार भक्तांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्या एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे आपल्याला. हा उपाय मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्या घरामध्ये एका ठिकाणी आपल्याला मूठभर धने ठेवायचे आहेत. तर ते कोणत्या ठिकाणी ठेवायचे आहेत ते बघूया. तर हे धने ठेवल्यामुळे लक्ष्मी माता आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर कृपा होणार आहे लक्ष्मी मातेची. आणि लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या घरातील दारिद्र्य, गरिबी दूर होणार आहे, घराची भरभराट होणार आहे, घरामध्ये सुख समृद्धी येणार आहे. भक्तांनो, घर हे धनधान्याने भरणार आहे आणि यासाठी आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला भगिनींनो आणि भक्तांनो हा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करून बेलाईकचं बटन दाबा आणि कमेंटमध्ये जय महालक्ष्मी आणि बाळूमामाच्या नावानं चांगलं हीच कमेंट करा. ठीक आहे, तर भक्तांनो तुमच्यावरती आणि तुमच्या कुटुंबावरती सदैव आशीर्वाद राहील. ठीक आहे, तर आपल्या हिंदू धर्मामध्ये आपले हिंदू धर्म संस्कृतीनुसार मराठी वर्षामधील नववा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना. या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी, प्रत्येक गुरुवारी हा सवाष्ण्या महिन्यांसाठी विशेष महत्त्व असते. या दिवशी वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. हे व्रत करून आपल्या कुटुंबाला सुख, समाधान, शांती, ऐश्वर्य प्राप्त व्हावे अशी प्रार्थना केली जाते. भक्तांनो, या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी भक्तांनो या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी शास्त्रोक्त पद्धतीने महालक्ष्मी मातेची पूजा केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचा उद्यापन केला जातो. स्त्रिया अगदी मनोभावे हे महालक्ष्मीचे व्रत करत असतात. भक्तांनो, लक्ष्मी मातेची आपल्यावर कृपा राहावी, प्रार्थना राहावी, आपल्यावर आशीर्वाद राहावा आणि आपल्या घराची भरभराट व्हावी यासाठी लक्ष्मी मातेकडे प्रार्थना केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी भक्तांनो या व्रताचा उद्यापन केलं जातं.
आणि या व्रताच्या उद्यापनाच्या दिवशी कुमारिका अथवा लग्न झालेल्या महिलांना प्रदेश म्हणजेच महिलांना म्हणजेच सवाष्ण्यांना महिलांना या आपल्या घरी बोलावून त्यांना देवी सन्मान मानून त्याची पूजा देखील केली जाते. म्हणजेच त्यांना हळदी कुंकू लावला जातं, तसेच वाण म्हणून काही भेटवस्तू दिल्या जातात आणि त्याचबरोबर त्यांना एक फळ आणि लक्ष्मी व्रताची पोथी देखील दिली जाते. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मी मातेच्या आपल्यावरती कृपा राहण्यासाठी लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या घराची भरभराट व्हावी, घरामध्ये सुख समृद्धी यावी, यासाठी महालक्ष्मीचे व्रत सोबत अनेक उपाय अनेक सेवा देखील केल्या जातात. ज्याप्रमाणे श्रावण महिना भगवान श्री शंकरांना समर्पित आहे, अधिक मास भगवान श्रीकृष्णांना समर्पित आहे, तसेच त्याचप्रमाणे मार्गशीर्ष हा महिना लक्ष्मीला समर्पित आहे. म्हणून या महिन्यामध्ये केलेला उपाय, केलेल्या ज्या सेवा असतील तर त्याचा आपल्याला लवकरात लवकर फळ मिळण्यासाठी होत असतं, लक्षात ठेवा. तसेच भक्तांनो, आणि त्यामुळे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अनेक उपाय अनेक सेवा आपण करत असतो. त्यापैकी एक उपाय आपल्याला करायचा आहे भक्तांनो, तर कोणता? मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आता तो उपाय कसा करायचा आहे आणि आपल्याला घरात कोणत्या ठिकाणी धने ठेवायचे आहे ते बघूया. ठीक आहे, आपण जो हा उपाय करणार आहोत तर भक्तांनो, हा मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्ही करायचा आहे. जर तुम्हाला काही अडचणी असेल किंवा जर शक्य झालं नाही, पहिल्या गुरुवारी जर तुम्हाला शक्य झालं नाही तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातल्या दुसऱ्या गुरुवारी, तिसऱ्या गुरुवारी, कोणत्याही गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकता भक्तांनो, तरी देखील चालतो. जर भक्तांनो तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रत जर करत नसाल, म्हणजे पूजा मांडणी जर करत नसाल तरी देखील तुम्ही तुमच्या देवघरामध्ये हा उपाय केला तरी देखील चालू शकतो भक्तांनो. आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर तिच्यासमोर भक्तांनो, किंवा जर आपल्याकडे अन्नपूर्णा देवीची जर मूर्ती असेल तर तिच्यासमोर देखील आपण हा उपाय केला तरी चालतो.
ठीक आहे. किंवा तुमच्या घरातील जी कुलदेवी आहे तर तिचा टाका असेल तर तिथं देखील हा उपाय आपण केला तरी देखील चालू शकतो. भक्तांनो, उपाय कसा करतोय त्यापेक्षा किती मनापासून आणि श्रद्धा किती करतोय, किती मनापासून आपण श्रद्धा करतोय याचा विचार आपण केला पाहिजे. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करायचं आहे हे सर्व. ठीक आहे. जर पहिल्या गुरुवारी शक्य नसेल तर तुम्ही इतर मार्गशीर्ष महिन्यात कोणत्याही गुरुवारी उपाय केला तरी चालतो. भक्तांनो, आपण हा जो उपाय करणार आहोत तर त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर आपण देवघरातील आपल्याला देवाची विविध प्रकारे पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्ही जर हे मार्गशीर्ष महिन्यात गुरुवार जर व्रत करत असाल तर या व्रताची मांडणी तुम्हाला चांगल्या पद्धतीने करायची आहे. त्यानंतर ही व्रताची मांडणी झाल्यानंतर आपण दिवसभर जो उपवास करणार आहोत तर व्रत करणार आहोत तर त्या व्रताचा संकल्प आपल्याला देवघरासमोर बसून करायचा आहे. नंतर आपण आपल्या देवघरामध्ये देशी गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि या दिव्या आणि भक्तांनो या दिव्यामध्ये आपल्याला कलावेचे वात लावायचे आहे. जोडवात आपल्याला या दिव्यामध्ये लावायचा आहे आणि असा दिवा आपल्याला या देवघरामध्ये आपण जर या गुरुवारची जर मांडणी केली तर व्रताच्या मांडणीच्या समोर आपल्याला हा देशी गाईचं तूप दिवा लावायचा आहे. नंतर आपल्याला या दिव्यामध्ये दोन भीमसेनी कापराच्या वड्या देखील ठेवायच्या आहेत, लावायच्या आहेत. नंतर लक्ष्मी माता आपल्यावरती आणि आपल्या संपूर्ण कुटुंबावरती लक्ष्मी मातेची कृपा राहावी. लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या घराची भरभराट व्हावी, घरामध्ये सुखसमृद्धी यावी यासाठी प्रार्थना करायची आहे. नंतर आपल्याला दिवसभर हे व्रत करायचं आहे आणि दिवसभर लक्ष्मी मातेचे नामस्मरण देखील आपल्याला करायचं आहे. कोणाशी भांडणं नाही करायची, कोणाशी वाईट बोलायचं नाही आणि अशा प्रकारे आपल्याला उपवास दिवसभर करायचा आहे. आता भक्तांनो, हा उपवास कसा करायचा आहे तर हे आपण यापूर्वीच व्हिडिओमध्ये जाणून घेतले आहे. व्रत कसं करायचं आहे या विषयीची संपूर्ण माहिती आपण यापूर्वीच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे जर आपण सकाळी हे व्रताची मांडणी जर केली नसेल तर काही अडचण किंवा काही कारणामुळे मांडणी करायची आहे. एक तर तुम्ही सकाळी व्रताची मांडणी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता. संध्याकाळी म्हणजे 5 ते 7 या दरम्यान आपल्याला करायचे आहे भक्तांनो. ठीक आहे. तर या सर्व गोष्टी आपण भगिनींनी सर्वांनी लक्षात घेतले पाहिजेत. संध्याकाळी केली तरी देखील चालेल, अतिशय उत्तम कारण की संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळी लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये आगमन करण्याची वेळ असते आणि त्या वेळेला जर तुम्ही ही जर पूजा मांडणी केली भक्तांनो, अतिशय उत्तम मानले जाते. लक्ष्मी माता आपल्यावर लवकर प्रसन्न होईल यासाठी आपल्याला या 5 ते 7 या वेळेत आपल्याला ही मांडणी करायची आहे. आणि ज्यांना शक्य नसेल तर त्यांनी सकाळी केली तरी देखील चालू शकते. त्यानंतर संध्याकाळी आपल्याला या लक्ष्मी मातेसमोर बसून ज्या ठिकाणी व्रत केले आहे त्या ठिकाणी बसून आपल्याला लक्ष्मी मातेची मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर लक्ष्मी मातेची कहाणी सांगणारी पुस्तकं वाचायची आहेत भक्तांनो. आणि नंतर आपल्या लक्ष्मी मातेला गोडाचा नैवेद्य दावायचा आहे. ठीक आहे, घरात देखील सर्वांनी या दिवशी गोडाचा जेवण करायचं आहे. आता भक्तांनो, ही झाली व्रताची मांडणी कशी करावी आणि आपल्याला लक्ष्मी मातेची पूजा भक्तांनो, आता लक्ष्मी मातेची पूजा जो आपल्याला उपाय करायचा आहे तो उपाय आपल्याला कसा करायचा आहे तर ते पाहूया. तर त्यासाठी आपल्याला एक मुठभर धने घ्यायचे आहे. एका वाटीमध्ये आपल्याला हे धने घ्यायचे आहे आणि आपल्या देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे. त्यानंतर आपल्याला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला श्री सुक्तमचं पठण जर करता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून याचं श्रवण देखील करू शकता किंवा श्री महालक्ष्मी अष्टकमचा देखील तुम्ही पठण करू शकता भक्तांनो. जर तुम्हाला शक्य नसेल तर हा व्हिडिओ लावून तुम्ही याचे श्रवण करायचे आहे. नंतर आपल्याला श्री महालक्ष्मी माते महामंत्र यांचा जप देखील करायचा आहे. श्री महालक्ष्मी ये नमः या महामंत्राचा जप करत असताना ही जे आपण प्लेटमध्ये जे मुठभर धने आहेत हे घड्याळाच्या दिशेने उतरवायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण लहान मुलांची दृष्ट काढतो तर त्याचप्रमाणे आपल्याला हे धने आपल्याला या देवीवरून लक्ष्मी मातेवरून आपल्याला अभिमंत्रित करायचं आहे. ठीक आहे, आता धने जे अभिमंत्रित झालेले आहेत तर ते धने घेऊन आपल्याला आपल्या घरातील जो कमवणारा जो व्यक्ती असतो, कमवणारा जो व्यक्ती आहे, कमवणारा व्यक्ती आहे, मग आपल्या कुटुंबातील जो कष्ट करत आहे, जो पैसा कमवत आहे, धन कमवत आहे, तर त्या व्यक्तीच्यावरून आपल्याला ते उतरवून टाकायचं आहे. मग तो पुरुष असेल, स्त्री असेल किंवा आपल्या घरातील मुलं असतील तरी देखील चालू शकतो. तर त्या व्यक्तीला आपण हे जे महालक्ष्मीचं व्रत केलेलं आहे तर त्याच्यासमोर आपल्याला एखाद्या खुर्चीवरती किंवा पाटावर त्याला बसवा आणि त्याच्यावरून जे अभियांत्रित केलेले जे धने आहेत तर त्यातील चिमूटभर धने घेऊन त्याच्यावरून देखील आपल्याला उतरवायचे आहेत. आता भक्तांनो, घरामध्ये एक व्यक्ती कमवत असेल किंवा दोन असतील किंवा तीन असतील कमवते व्यक्ती कमवा, तर त्यांच्या सर्वावरून आपल्याला हे धने उतरवावं लागेल.
आणि एका वाटीमध्ये किंवा एखाद्या भांड्यात आपल्याला हे साठवायचे आहेत. नंतर आपल्याला भीमसेनी कापराच्या 2 वड्या घ्यायच्या आहेत आणि 2 लवंग घ्यायच्या आहेत. लवंग अखंड घ्यायचे आहेत भक्तांनो, कुठेही तुटलेले नसावेत, खराब झालेले किडलेले लवंग नसू नये, अशा लवंग घ्यायच्या आहेत आपल्याला. आता या 3 वस्तू आहेत, म्हणजे धने, चिमूटभर धने तेवढ्या व्यक्तीच्या वरून उतरवायचे लागेल. धने असतील तेवढे धने घ्या. लवंग हे भीमसेनी कापूर तर संध्याकाळी आपण जेवण झाल्यानंतर आपल्या देवीला नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपल्याला हे धने, भीमसेनी कापूर आणि या लवंग इत्यादी असणाऱ्या वस्तू आहेत. आणि भीमसेनी कापराच्या सुगंधाने लक्ष्मी माता आपल्या घराकडे आकर्षित होण्यासाठी, लक्ष्मी मातेला आमंत्रित करण्यासाठी या ज्या 3 वस्तू आहेत तर या वस्तू आपल्याला आपल्या घरामध्ये जाळायच्या आहेत आणि संपूर्ण घरामध्ये आपल्याला हे फिरवायचे आहे. जो व्यक्ती व्रत करत असेल त्यांनी केले तरी चालतील, घरातील इतर कोणत्याही व्यक्ती हा उपाय केला तरी देखील चालू शकतो भक्तांनो. म्हणजे हे जे वस्तू आहे तर त्या जाल आणि जर करत असताना घरामधून फिरवत असताना घरातील नकारात्मक घराबाहेर जाते आणि सकारात्मकता विचार आपल्या डोक्यामध्ये फिरत येते. घरातील कुटुंबियांच्या मनात सकारात्मक विचार. ठीक आहे, संकट असतील, काही संकटे असतील, वाईट संकट असतील, गरिबी असेल किंवा एखादी करणे केलेली असेल, दोष असेल तर ते सर्व दूर होतात. दारिद्र्य दूर होऊ लागते, घराची भरभराट होऊ लागते. अशी सर्व काही इच्छा मनोकामना असेल तरी लक्ष्मी माता जवळ बोलून दाखवायच्या आहेत. ज्या 3 वस्तू आहेत तर या आपल्याला आपल्या घरामध्ये संपूर्ण फिरवायच्या आहेत आणि अशाच प्रकारचे आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर आता जे राहिले आहेत धने जे आहेत तर ते धने आपल्याला रात्रभर या लक्ष्मी मातेचे ज्या ठिकाणी आपण पूजन केलेले आहे, व्रत केलेले आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला हे वाटीभर जे धने आहे, मुठभर जे धने आहे तर त्या वाटीमध्ये ठेवून घ्यायचं आहे. ठीक आहे. नंतर बघताना दुसऱ्या दिवशी सकाळी ज्यावेळी आपण या व्रताचं उद्यापन करत असतो त्यावेळेला हे जे राहिलेले धने आहेत तर त्या पुन्हा पुन्हा आपल्याला जे मुठभर धने आहे त्यातील अर्धे धने आपल्याला घ्यायचे आहेत आणि अर्धे धने एखाद्या लाल रंगाच्या पोटलीमध्ये बांधायचं आहे आणि ही पोटली आणि ही पोटली आपला जो मुख्य दरवाजा आहे, प्रवेशद्वार आहे, ज्या ठिकाणाहून लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते, तर त्याच्यासमोर त्याच समोर घरात आजूबाजूला अशा ठिकाणी आपल्याला ही पोटली ठेवायची आहे की ज्या ठिकाणी या पोटलीला कोणाचाही स्पर्श होणार नाही, धक्का लागणार नाही. परंतु ही आपण कोठे ठेवले आहे हे लक्षात राहिले पाहिजे आपल्याला. अशा प्रकारे आपल्याला घरामध्ये ही पोटली ठेवायची आहे. मुख्य प्रवेशद्वाराजवळ आसपास जिथे लक्ष्मी माता आपल्या घरात प्रवेश करत असते तर अशा ठिकाणी भक्तांना आपल्याला ही पोटली ठेवायची आहे, हे लक्षात ठेवले पाहिजे भगिनींनो. आता त्यानंतर उरलेले जे अर्धे धने आहेत तर त्याचा उपाय आपल्याला करायचा आहे. तर यातील जे चिमूटभर धने आहेत तर ते पुन्हा एकदा घ्यायचे आहेत. एक लाल रंगाची पुन्हा एकदा पोटली बनवायची आहे आणि हे चिमूटभर धने आपल्या देवघरामध्ये आपल्याला स्थापन करायचे आहेत. आणि रोज सकाळी आणि संध्याकाळी देवाची पूजा करत असताना या पोटलीची देखील आपल्याला पूजा करायची आहे. आता या धन्यामध्ये आपल्याला 1 रुपयाचं नाणं आवश्यक ठेवायचं आहे आणि 1 रुपयाचं नाणं आणि चिमूटभर धने याची आपल्याला पोटली बनवून आपल्या देवघरामध्ये ठेवले तरी चालते, लक्षात ठेवा, आणि ठेवायचीच आहे. त्याचबरोबर आता जे उरलेले धने आहे तर त्याची पुन्हा एकदा आपल्याला एक पोटली बनवायची आहे आणि आपली जी तिजोरी आहे, आपल्या घरातील जे कपाट आहे, ज्या ठिकाणी आपल्या घरातील पैसा धन असेल किंवा आपल्या घरातील काही संपत्ती असेल, जे काही आपल्याकडे असेल तर त्या ठिकाणी आपल्याला हे पुन्हा एकदा लाल रंगाने कपडामध्ये हे धने मुठभर धन अर्धे धने जे आहे उरलेले आहेत ते धने बांधून आपल्याला तिजोरीमध्ये कपाटामध्ये आपल्याला ठेवायचे आहेत. आता भक्तांनो हे सर्व करत असताना, हा उपाय करत असताना लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आपल्याला अजिबात विसरायचं नाही. आपल्या घराच्या भरभरासाठी, सुखसमृद्धीसाठी, घरामध्ये धनधान्याची काहीतरी कमतरता भासू नये यासाठी भक्तांनो गरिबी दारिद्र्य दूर होण्यासाठी अत्यंत प्रभावशाली हा उपाय मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी, पहिल्या गुरुवारी करू शकता किंवा दुसऱ्या तिसऱ्या गुरुवारी करू शकता, कोणत्याही गुरुवारी करू शकता. परंतु भक्तांनो या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला हा उपाय अत्यंत प्रभावशाली करायचा आहे, कारण मार्गशीर्ष हा लक्ष्मी मातेला समर्पित आहे आणि या महिन्यामध्ये जर हा उपाय केला तर आपले घर हे धनधान्याने भरणारे आहे, आपल्याला दारिद्र्य आपले गरिबी दूर होणार आहे, लक्षात ठेवा. प्रभावशाली उपाय आपल्याला या महिन्यामध्ये गुरुवारी करायचा आहे. जर काही कारणाने तुम्हाला जर गुरुवारी झाला नसला तरी तुम्ही एखाद्या शुक्रवारी किंवा मंगळवारी देखील केला तरी चालू शकतो भक्तांनो, कारण मंगळवार आणि शुक्रवार हा देखील लक्ष्मी मातेला समर्पित असलेला वार आहेत. त्यामुळे हे जे वार आहेत भक्तांनो, या दिवशी तुम्ही करू शकता. तर हा अत्यंत प्रभावशाली उपाय मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी जर तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येणार 100%, दारिद्र्य हे दूर होणार 100%. ठीक आहे. तर हा महत्त्वपूर्ण तुम्हाला भक्तांनो कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करून बेलाईकचं बटन दाबा आणि कमेंटमध्ये श्री बाळूमामा प्रसन्न जय महालक्ष्मी असे नक्की लिहा. श्री बाळूमामा प्रसन्न.